ही चेष्टा करताय की मुद्दाम करताय की अनावधानाने तुमच्याकडून होतंय? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच आता वाईट वाटायचं हळूहळू बंद होऊ लागले. राग येतोय, राग स्वतःचा येतोय की तुमचा इतरांचा येतोय हेच मला आता समजत नाही आहे. कारण ज्या न्यूज ऐकतोय ना, त्या न्यूज ऐकल्यानंतर स्वतःवरचा विश्वास उडतोय की काय, किंवा यांच्यावरती समोरच्यावरती विश्वास कसा ठेवायचा हेच समजत नाही आहे. आत्ता मी कशाबद्दल बोलतोय, काय बोलतोय सगळं तुम्हाला समजेल हळूहळू, पण समजल्यानंतर तुमच्या भावना काय आहेत, तुमच्या फिलिंग्स काय आहेत, तुमच्या इमोशन्स काय आहेत त्या नक्की व्यक्त व्हा. तर आज आपण बोलतोय लोकसभेबद्दल, म्हणजे जे खासदार आहेत किंवा पंतप्रधान जे आहेत किंवा आपलं संसद भवन आहे, ज्या संसद भवनाला आपण अक्षरशः मंदिराचा दर्जा दिला आहे किंवा आपण तिथे जाताना सुद्धा दर्शन म्हणजे पाया पडून जातो आपण तिथे, असे कित्येक उदाहरणं आहेत. मग इथून एक निर्णय घेतला जातो, तो निर्णय चुकीचा आहे बरोबर आहे याच्यात मी नाही पडणार आणि मी ठरवणार सुद्धा नाही. कारण का, मी जर ठरवलो तर तुम्ही म्हणणार की मी एकाच बाजूने बोलतोय म्हणून, तर तसं नाही आहे. तुम्हीच ठरवायचं की चुकीचं माझे मुद्दे आहेत काय बरोबर आहेत मुद्दे. तर सुरुवातीपासून जाऊया. अधिवेशन सुरू झालं म्हणजे 2025चं अधिवेशन सुरू झालं, त्या अधिवेशनापासून जाऊया. अधिवेशनात काही खासदारांनी मुद्दा मांडला की दिव्यांगांची पेन्शन वाढ झाली पाहिजे किंवा दिव्यांगांचे जे काही मुद्दे आहेत दिव्यांगांचे हे झाले पाहिजे. तर तिथं उत्तर आलं शिवराजसिंगजी चौहानजी यांच्याकडून उत्तर आलं, कृषी मंत्री यांच्याकडून, की दिव्यांगांच्या बाबतीत आम्ही आत्ता विचार नाही करत आहोत किंवा दिव्यांगांना देण्यासाठीचं जे काही विचार असेल किंवा जे काही मीटिंग्स असतील तर त्याच्यात आम्ही काही तरतूद काही केलेली नाही असं सांगण्यात आलं. पण त्याच्यानंतर अर्थसंकल्प आला, 2 फेब्रुवारीला अर्थसंकल्प आला. अर्थसंकल्पामध्ये पण आशा होत्या निर्मला सीतारामनजीकडून किंवा मोदीजींकडून की दिव्यांगांसाठी काहीतरी येईल, दिव्यांगांच्या काहीतरी भल्याचं येईल, दिव्यांगांच्या जे काही समस्या आहेत तर त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न होईल. पण तसंही काही झालेलं नाही आहे, तसंही काही झालेलं नाही. बाकीच्या घटकांचा मी काय बोलणार नाही, पण आपलं दिव्यांगांचा चॅनल आहे, दिव्यांगांच्या बाबतीत बोलू आपण. त्याच्यानंतर एक परवा दिवशी एक बातमी येते, परवा दिवशी म्हणजे 24 तारखेला एक बातमी येते की खासदार, जे खासदार आहेत लोकसभेवरती असू देत किंवा राज्यसभेवर असतात, ते तिथं म्हणजे लोकसभेची ज्या वेळेला मीटिंग चालू होती तिथं म्हणजे अजून अधिवेशन चालू आहे, तर त्या अधिवेशनामध्ये मीटिंग चालू होती. त्या मीटिंगमध्ये एक पुरवणी किंवा एक म्हणणं मांडण्यात आलं किंवा एक फाईल मंजूर करून घेण्यात आली. तर ती फाईल अशी होती की जे खासदार आहेत आता सध्या खासदार जे कार्यरत आहेत त्यांचे 24% पगारवाढ व्हावी आणि जे पेन्शनधारी खासदार आहेत म्हणजे जे माजी खासदार आहेत त्यांची पेन्शन 24% वाढ व्हावी, हा निर्णय घेण्यात आला आणि हा पटलावरती मांडण्यात आला आणि ते तात्काळ मंजूर करण्यात आलं. हा तात्काळ मंजूर का करण्यात आला, कारण ही त्यांच्या जवळची बाजू होती, ही त्यांच्या काळजाची बाजू होती, कारण ह्यांना पगारवाढ हवा होता किंवा ह्यांना पैसे हवे होते या खासदारांना. त्यामुळे एकाही खासदारांनी राज्यसभा असू दे किंवा लोकसभेच्या खासदारांनी एकाही विरोध केला नाही, विरोध दर्शवला नाही याच्यासाठी, आणि ते मंजूर तात्काळ झाले, 2-5 सेकंदात झाल्यासारखं झालं मंजूर ते.
तर हे झालं. पण ज्यावेळेला दिव्यांगांचा विषय आला होता त्यावेळेला तुम्हाला विचार करायला वेळ नव्हता आणि स्वतःची ज्यावेळेला बाजू आली तर त्यावेळेला विचार करायला सुद्धा वेळ नव्हता. तुम्ही तात्काळ मंजूर करून टाकली, मंजुरी दिली त्याला. तर हे असं का? आणि याचं कारण काय देण्यात आलं माहिती आहे? याचं कारण पेन्शन वाढ असू दे किंवा पगार वाढ असू दे याची खासदारांची, याचं कारण देण्यात आलं वाढती महागाई. एका वाक्यात वाढती महागाईमुळे आम्ही देतोय. मग मला एक सांगा, दिव्यांगांना वाढली नाही का हो महागाई? दिव्यांगाला जेवण लागत नाही का हो? दिव्यांगाला गहू तांदूळ लागत नाहीत का? दिव्यांगाला तेल लागत नाही का? दिव्यांगाला पेट्रोल लागत नाही का? दिव्यांगाला लाईट लागत नाही का? दिव्यांगाला अन्न वस्त्र निवारा लागत नाही का? दिव्यांगाला घरं बांधायला आत्ता जे पहिला जे 2011मध्ये खर्च येत होता तेवढाच आत्ता खर्च येतोय का? मग तुम्ही घरकुल दिव्यांगांना मंजूर करता, ते आत्ता जे 2011ला रक्कम दिली जायची तीच आत्ता देताय, तेवढ्यात घर होतंय का हो पूर्ण? जे अन्न वस्त्र निवारा जे 300 रुपये पेन्शन देताय तुम्ही, 300 रुपये महिन्याला पेन्शन दिव्यांगाचे देताय, तेही दरमहा येत नाहीच, 3-3 4-4 महिन्यातून येते. तर ते 300 रुपये पुरतात का हो? दररोज 10 रुपये पुरतं का दिव्यांगाला? याचं उत्तर कोण देणार? या खासदार कुठले आहेत का तयार उत्तर द्यायला याचं, की मी जे काय बोलतोय त्याचं उत्तर द्यायला आहेत का आता तयार, किंवा आहेत तुमच्याकडे उत्तर? कुणाला महागाई झाली मला एक सांगा बरं. या प्रश्नांचं राहू दे, महागाई आम्हाला दिव्यांगाला आम्हाला 300 रुपये पुरतात की नाही पुरतात हे गौण विषय आहे किंवा तुम्हाला तुमच्या डोक्यावरचा विषय आहे ते समजूया आपण. पण मला एक सांगा, कुठले खासदार अन्नासाठी तरसलेत हो? कुठले खासदार किंवा माजी खासदार अन्नासाठी तरसलेत किंवा वाहनासाठी तरसलेत? जाण्यासाठी दिल्लीला जरी जायचं म्हणलं तरी ते 4-5 तासात दिल्लीला जाऊन परत येतात, इतकी त्यांच्याकडे पावर आहे. परत वस्त्र असू दे, घरासाठी असू दे, घरं त्यांची प्रत्येक शहरात एक घर असल्यासारखं, म्हणजे जर ते लोकलचे असतील तर ते मुंबईत गेले तर त्यांचं घर असतं तिथं, किंवा दिल्लीत जाऊ देत, दिल्लीत तर खासदाराला प्रत्येक खासदाराला घर असतंच तिथं. परत इकडे तिकडे दौऱ्याला गेले तर 5 स्टार ट्रीटमेंट त्यांना 5 स्टार हॉटेलमध्ये दिले जातं त्यांना राहायला. मग यांना कशाची चणचण आहे? मग यांना पगारवाढ कशाचा लागतो? अहो जी 300 रुपये आम्हाला तुम्ही पेन्शन देता ना, 300 रुपये म्हणजे वर्षाचे जे आम्हाला 36 रुपये, 3500 ते 4000च्या आतच पेन्शन आम्हाला देता ना, तेवढा एका खासदाराचा दररोजचा नाश्त्याचा खर्च असेल माझ्या मते तेवढा. मग त्यांना एवढा खर्च लागतो. तुम्ही कधी चेक केले का ते नाश्त्याचा किंवा जेवणाचा खर्च खासदाराचा किती येतो? ज्या वेळेला खासदारकीचा फॉर्म भरतात ते खासदार किंवा उमेदवार, त्याला तुम्ही त्यांची प्रॉपर्टी कधी चेक केली आहे का? त्यांच्या खात्यावरती किती रक्कम आहे, त्यांच्या घरात सोनं किती पडलेलं आहे, त्यांच्या नावावरती जमिनी किती आहे, त्यांच्या पत्नीच्या असू दे किंवा त्यांच्या मुलांच्या किंवा त्यांच्या स्वतःच्या किंवा त्यांच्या आईवडिलांच्या मुलांच्या नावावरती जमिनी किती आहेत, कंपन्या किती आहेत, याचं कधी तुम्ही सर्वे केलाय का? पण तेच उलटं दिव्यांगांचं, दिव्यांगाला साधी 300 रुपयाची पेन्शन लागू करायला सुद्धा उत्पन्नाचा दाखल्याची अट, बाकीच्या अट, सगळ्या अट, नोकरी करत असेल तर दिव्यांगाला पेन्शन दिली जात नाही. पण इकडे का नाही? इकडे कित्येक बिझनेस आहेत आणि त्यांना पगारवाढीची काय गरज होती? तेच पैसे जर इकडे पेन्शनला दिव्यांगांची वाढ केली असती, 300चे 600 केली असती तर चालली नसती का? 300चे 1000 रुपये केली असती तर चालली नसती का दिव्यांगांची पेन्शन?
हा प्रश्न आहे. म्हणजे तिकडं कमी पडतंय खासदारांना, लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपये पगार असून कमी पडतंय. पेन्शनसुद्धा 70-80 हजार पेन्शन घेतात खासदार, तरीसुद्धा त्यांना कमी पडते, म्हणून महागाईचं जळ आहे त्यांना. आणि इकडे दिव्यांग फक्त 300 रुपयासाठी 3-3 महिने वाट बघतो, तर त्याला महागाईच्या जळा नाही आहेत, त्याला वाढते लाईट बिल नाही आहे, त्याला गहू, तांदूळ, मीठ, साखर, चटणी काय असेल ते घ्यावं लागत नाही, किंवा त्या 10 रुपयामध्ये बसतं त्याचं, किंवा त्या 300 रुपयामध्ये बसतं त्याचं. असा निष्कर्ष या सरकारने काढला आहे. या सरकारवर खरोखर मला वाईट वाटायचं तर बंद झालं आहे, आता राग येतोय खरं म्हणजे सरकारचा येतोय की माझा येतोय स्वतःचा, किंवा आपण हे काय करतोय नेमकं याचा राग येतोय की काहीच कळत नाही आहे मला हे. आता आपण म्हणजे आपल्या राज्यातही म्हणजे बऱ्यापैकी कसं आहे सगळीकडे, म्हणजे महाराष्ट्र असू दे, गुजरात असू दे, MP असू दे, UP असू दे, राजस्थान असू दे, सगळीकडे BJPचं राज्य आहे. आंध्र प्रदेशसारखं राज्य 6,000 पेन्शन देऊ शकतं. बरं, आम्हाला पेन्शन 3 महिन्यातून एकदा, गुजरातला पेन्शन 1 महिन्यातून एकदा येते दिव्यांगांना. गुजरातची पेन्शन किती? 1000 रुपये पेन्शन, म्हणजे 300 रुपये केंद्र सरकार देते, राज्य सरकार 700 रुपये देते. UPची पण तीच बोंब, म्हणजे 300 रुपये केंद्र सरकार देते, राज्य सरकार 700 रुपये देते. एवढे हाल वाईट आहेत. आणि तिथे तेच तिथल्या खासदारांना, तिथल्या आमदारांना पगार किती, काय किती, पेन्शन किती, एवढे पेन्शन का लागते? मग दिव्यांगांचे एवढेच घ्या ना 1,500-1,500 रुपये पेन्शन, तुम्हालाही तेवढाच खर्च बासबास झाला पाहिजे. कारण तुम्हाला संसदेतनं किंवा मंत्रालयातून तुम्हाला नाश्ता फ्री, जेवण फ्री, महिन्याचं जे काही किराणा लागतो तो फ्री, रेल्वेला आरक्षित सीट तुम्हाला रेल्वेनं जाण्यासाठी प्रवास फ्री, एरोप्लेनना तुम्हाला चार्टर्ड विमान किंवा विमान बिझनेस क्लास विमानातून तुम्हाला प्रवास, परत बाकीच्या सगळ्या गोष्टी, राहायला घर तुम्हाला फ्रीमध्ये, दिल्ली असू दे किंवा तुम्हाला मुंबई असू दे किंवा तुम्हाला तुमच्या इतर असू दे, घर बांधायला सुद्धा तुम्हाला बिनव्याजी कर्ज दिलं जातं, बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. मग तुम्हाला कशाची गरज आहे? मग तुम्हाला पगार वाढायची गरज काय होती? आता समजा 1 लाख रुपये एका खासदाराला पगार असेल तर त्याची पगारवाढ किती झाली? 24% पगारवाढ झाली त्याची. म्हणजे त्यांच्या बातमीनुसार 24% म्हणजे 1 लाखाला 24,000 रुपये वाढले, 1,24,000, 1.25 लाख तो आता पगार घेणार खासदार एक. मग एवढी गरज, एवढ्या पैशाची गरज आहे का? माझा हा प्रश्न आहे. मग त्यांना महागाई तेवढी वाढली आहे तर मग आम्हाला 1,500 300 रुपयाच्या वरती गरज नाही आहे ना, मग यांना 1,24,000ची गरज आहे का? नाही आहे गरज. माझं मत नाही आहे, तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. या असं निर्णय मी आता महाराष्ट्राबद्दल बोलणार नाही, कारण महाराष्ट्राला वेळ दिलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः वेळ मागून घेतला आहे. एप्रिलच्या जे काही पहिल्या आठवड्यापर्यंत वेळ मागून घेतलेला आहे तोपर्यंत आपण वेळ देऊ आणि जे काही आंदोलन आहे ते थांबलेलं आहे तोपर्यंत, आणि ते काही निर्णय घेतात बघूया आपण. ते फडणवीसजी कोणता निर्णय घेतात, जसं केंद्राने आम्हाला टाळाटाळ केली आहे किंवा दुर्लक्षित केलं आहे किंवा मुद्दाम चेष्टा केल्यासारखं मुद्दाम बाजूला ठेवलं आहे, तसं फडणवीस ठेवणार नाहीत किंवा आम्हाला जे काही आमच्या हक्काच्या गोष्टी आहेत तर त्या देतील. आणि 1,500 रुपये पेन्शन आम्हाला परवडत नाही आहे. त्यांचेही आमदार आता सध्या बोलू लागलेले आहेत, त्यांचेही आमदार विधानसभेमध्ये सुद्धा बोलू लागलेले आहेत, विधान परिषदेमध्ये सुद्धा बोलू लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तरी विचार करतील किंवा आपल्या आमदारांचं तर म्हणणं ऐकून घेतील फडणवीसजी, आणि आमचं जे काही आमच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या ज्या गोष्टी क्लिअर करतील पहिल्या आठवड्यापर्यंत ही आशा ठेवतो आणि तोपर्यंतच महाराष्ट्राबद्दल किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबद्दल बोलणार नाही. पण आत्ता मोदीजी असू देत किंवा अर्थमंत्री असू देत किंवा मंत्रिमंडळ असू दे मोदीजींचं, यांनी खूप साऱ्या गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत. दिव्यांगांची पण पेन्शन जसं बाकीच्या गोष्टींना बाकीच्या लोकांना महागाई वाढते तसे दिव्यांगांनाही महागाई भत्त्यात वाढ म्हणजे पेन्शनमध्ये वाढ करायला पाहिजे होती. कारण शेतकऱ्याला सुद्धा हो महिन्याला 500 रुपये देतात हे आणि दिव्यांगाला मात्र 300 रुपये देतात. जो दिव्यांग चालू शकत नाही, फिरू शकत नाही, जो दिव्यांग स्वतःचं स्वतः करू शकत नाही, त्याचे आईवडील जर म्हातारे झाले असतील तर त्याला सगळं विकतच करायला लागतं, तरीसुद्धा त्याला 300 रुपये दिले जातात. मग असं तुम्हाला सरसकट जर पेन्शन वाढ करायला जमत नसेल ना तर टप्प्याटप्प्याने करा ना. म्हणजे 40 ते 60% आहेत त्यांना एक वेगळी थोडी वाढ करा, 60 ते 80% आहेत त्यांना त्याच्यापेक्षा थोडी वाढ करा, 80 ते 100% त्यांना त्याच्यापेक्षा जास्त वाढ करा ना. असं करा, काहीतरी निर्णय घ्या ना. पण दिव्यांगांना असं दुर्लक्षित नका करू, दिव्यांगांना असं उगीचच वाळीत नका टाकू, दिव्यांगांना असं उगाचच चेष्टेचा विषय नका करू. फक्त एवढंच म्हणणं होतं माझं, एवढंच म्हणणं मोदीजींपर्यंत पोचावं किंवा जे कोणी ते सांभाळतात समाज कल्याण विभाग जे केंद्राचं तर त्यांच्यापर्यंत पोचावं आणि दिव्यांगांसाठी चांगले निर्णय घेण्यात यावे. दिव्यांगाला पूर्ण भारतात एकसारखा न्याय मिळावा हीच अपेक्षा. आणि खूप वाईट वाटलं म्हणण्यापेक्षा चीड आली, राग आला, कारण या गोष्टी अशा व्हायला नको पाहिजे, त्या झालेल्या आहेत, त्या घडतायत, तर त्याला कधी ना कधी आळा बसला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला एकत्र आले पाहिजे. आपल्याला सगळ्या राज्यातील दिव्यांगांना एकत्रित आलं पाहिजे आणि दिव्यांगांना एकत्रित येऊन लढा उभा केला पाहिजे आणि या सरकाराविरुद्ध, या प्रशासनाविरुद्ध आपल्याला लढलं पाहिजे आणि आपल्या हक्काचं आपल्याला घेतलं पाहिजे. जसं खासदार स्वतःच्या न्यायासाठी किंवा स्वतःच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी लढतोय खासदार, तसंच आपल्यालाही आपण तिथं उपस्थित राहिलं पाहिजे किंवा लढा उभारला पाहिजे आणि आपण आपल्या गोष्टी मंजूर करून घेतल्या पाहिजेत. एवढीच माझी माफक इच्छा आहे आणि ती पूर्ण लवकरात लवकर होईल या आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय.